हॅलो. हॅलो. नमस्कार सर. नमस्कार सर. माझा मित्र आहे सचिन जाधव आणि त्याची तिथं मुलगी आहे सर तुमच्या हॉस्पिटलला आणलेली, अनन्या म्हणून. ठीक आहे, ठीक आहे, आहे ना, आहे सर. काय झाली सर, त्या मुलीची तब्येत कशी आहे? ती मुलगी जरा थोडी सिरियस आहे. मुलीची तब्येत सिरियस असल्यामुळं थोडं पैसे लागणार आहे. मी त्या सचिनला म्हटलो होतो, पण सचिननं सांगितलं पैशाची कव्हर नाही एवढी होऊ शकत. मग मी त्याला सांगितलं की बाबा, आमच्याकडून आता प्रयत्न संपले, कारण तुझ्याकडं पैसे नाहीत, तर आता आमच्याकडं पैशाचे अंतिम आता प्रयत्न संपलेत, कारण पैसे लागतात ना. सर, जे काही बिल होईन ते देऊन टाकू आम्ही तुमचं, परंतु सर, मुलगी नीट होते ना, व्यवस्थित होईन ना मुलगी? पैसे असल्यावर तर सगळं काही होतं ना, सगळं चालतं आहे. आणि आम्ही तर डॉक्टरच आहे, आम्ही कशासाठी नीट पेशंटला नीटच करण्यासाठी ना हो. बरं सर, किती म्हणजे आतापर्यंत आता जो काही खर्च झाला आहे, तर याच्यापर्यंत आता झाले ना सर, 4-5 दिवस झाले ना, ॲडमिट आहे ना तिथं मुलगी, मग आतापर्यंत तिची थोडी तब्येतीत फरक नाही आहे. अहो, पोरगी जरा जास्त सिरियस होती, आहे बा आता बऱ्यापैकी आम्ही नीट केली, परंतु तिची तब्येत जरा जास्त सिरियस असल्यामुळं आता यांच्याकडं, सचिन यांच्याकडं जास्त पैसे पण नाहीत ना. काय म्हणलं सर? म्हटलं सचिन जाधव आहे ना, यांच्याकडे पैसे नसल्यामुळं आम्ही जास्त असं रिक्स नाही घेतो, कारण पैसे लागतात हो इथे, पैशाशिवाय काम नाही होत. सर, पैसे तर भेटून जाईन हो, ते सचिन काहीतरी त्याची जमीन वगैरे काहीतरी विकून देईल सर तुमचे पैसे, तुम्ही त्याची चिंता करू नका. पैसे तुम्ही सुट्टी जर दिली तरी आम्ही तिथे पैसे आणून देईन तो असा आहे. नाही नाही, असं काही नाही आहे, इथं नगदी पैसे लागतात, पैशाशिवाय काही होत नाही. आम्ही पैशासाठीच आहे ना इथं, म्हणजे पैशावरच काम होत असतं ना सगळं. आम्ही नीट करून द्यायचं आणि त्यानंतर तुम्ही पैसे आणून देतो म्हणून परत येणार नाही, आलेच नाही तर मग काय करायचं? आमची मेहनत जाईल ना. त्यापेक्षा आम्ही दुसऱ्या पेशंटचं प्रक्रिया केली, आम्ही दुसऱ्या पेशंटकडून जर चांगली प्रक्रिया केली तर दुसऱ्या पेशंटकडून आम्हाला पैसे येऊ शकतात. हो सर, तसं नाही हो, पण हेही पेशंटच आहे ना तुमच्या हॉस्पिटलमध्ये आहे, पण मग त्यांच्याकडं पैसे कमी आहेत ना. एक काम करतो मी, त्यांना रेफर करतो मी दुसऱ्या हॉस्पिटलला, सरकारी हॉस्पिटलला न्यायचं सांगतो मी. सर, पण आता जर त्यांना सरकारी हॉस्पिटलमध्ये न्यायचं असतं तर तुमच्याकडं का बरं आली असते ती? हो सर, थोडंसं पैशाचं काहीतरी कमी करा हो फी. नाही नाही, इथं पैशाची थोडी कमी फी होत नाही आहे. अहो सर, तसं नका करू. आता तुम्ही मला सांगा, एखादं दुखणं जर असलं, भारी दुखणं असेल आणि कमी दुखणं असलं तर फी तर कमी जास्त घेता का सारखीच घेता ना? तुमची बेडची फी, तुमचं हॉस्पिटलची फी, सगळी फी सारखीच घेता ना? मग याच्यात काय हो सर, थोडंसं परिस्थितीला तशी परिस्थिती कोणाची कमी जास्त असते, थोडं समजून घ्या, ॲडजस्टमेंट करा हो सर.
नाही, एक काम करतो मी, त्यांना रेफर करतो दुसऱ्या हॉस्पिटलला. आमच्या इथं फीज लागते आणि आम्ही पैसे असल्याशिवाय पेशंटला नीट नाही करू शकत, कारण आम्हाला पैसे लागतात. अहो सर, तो देईन पैसे तुम्हाला. सर, पैसे देईन तो आणून, काहीतरी करून पैसे देईन इकडून तिकडून पाहून. तोपर्यंत तुम्ही प्रक्रिया करा, प्रोसेस करा मुलीवर. मुलगी बिमार आहे, तर थोडीशी प्रोसेस करा तुम्ही. तुमचे पैसे एक एक रुपया तो आणून देईन, एक रुपयाही ठेवणार नाही. नाही नाही, इथं भरोसा नाही आहे कोणाचा. या अगोदर आम्हाला असे भरपूर घटना झालेल्या आहेत आमच्यासोबत. तर मग सर, तुम्ही एक काम करा, तुमच्या पेशंटला तुम्ही घेऊन जा. सर, असं नका करू, पेशंट तिथे राहू द्या, आम्ही पैशाची तडजोड करून तिथं घेऊन येतो. तुम्ही पेशंटकडे हलगर्जीपणा करू नका. नाही नाही, हलगर्जीपणा कोणताही करत नाही आम्ही, पण पैशाच्या अभावी आम्ही काही करू शकत नाही. एक काम करतो आम्ही, वाटलंच तर दुसऱ्या हॉस्पिटलला रेफर करतो. आजचे दिवस वाट पाहतो, आम्हाला उद्या कोणत्या हालतीत जर तुम्ही पैसे आणून दिले तर आम्ही व्यवस्थितरित्या पेशंटकडे लक्ष देणार, नाहीतर मग तुमचं पेशंट तुम्ही घेऊन जा. सर, असं नका करू. मग शेवटी पैसाच आला आहे का? पैशासाठीच तुम्ही असं करताय का मग? अहो सर, कुठेतरी पैसे कमी करा, पण आम्ही तर आणून देणार, पण थोडा एक दिवस तर तुम्ही असं एक दिवस तर थोडा सवलत द्या. एका दिवसात काय होणार आहे? अजून 2 दिवस आम्हाला सवलत द्या, आम्ही पैशाची तडजोड करतो. एका दिवसातच आमच्याकडून कसं होईल? आम्ही 2 दिवसात तुम्हाला पैसे आणून. नाही नाही, आम्हाला उद्याच पैसे लागतात. उद्या जर पैसे दिले तर ठीक आहे, नाही तर आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलला तुमची मुलगी पाठवण्यास सांगतो. नाही सर, तसं नका करू. आम्ही 2 दिवसाची, बरं जाऊ द्या, ठीक आहे, आम्ही एक दिवसात आणून देतो तुम्हाला पैसे. मित्रांनो, आता मी फोन कट केला आहे. डॉक्टरांचं काय बोलणं आलेलं आहे तुम्ही बघताय ना. पैशासाठी नेमकं डॉक्टर काय करतात, किती खरंच पैशासाठीच कोणाचा जीव जातोय का, पैशासाठीच हे डॉक्टर आहेत का, हा मोठा प्रश्न येतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कोणाचं काही तक्रार असेल तर आम्हाला जरूर कमेंट करा, सांगा. आम्ही तुमच्या कोणत्याही दुःखात सहभागी होऊ, कारण दुःखात जो सहभागी होतो तोच एक समाजसेवक ठरू शकतो, एक पत्रकार ठरू शकतो, असं आमचं मत आहे. दुःखात तर कोणीही सहभागी होतं, पण दुःखात बी सहभागी झाले पाहिजे. हा व्हिडिओ इथपर्यंतच. धन्यवाद.